वटपौर्णिमा हा सण महिलाच साजरा करतात असं आत्तापर्यंत मानलं जात होतं सात जन्म हाच पती मिळावा ही इच्छा मने ठेवून वडाचं पूजन काही महिलांकडून केलं जातं तर संपूर्ण दिवस उपवासही केला जातो मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ गवळदेव गावात मागच्या सोळा वर्षांपासून वटपौर्णिमेचा सण पुरुषही साजरा करताय वडाच्या झाडाला पुरुषांकडून सात फेऱ्या मारत ही आगळीवेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी केली जाते पत्नी आपल्या पतीला जसं दीर्घायुष्य मिळावं म्हणून पूजा करतात तसंच हे पुरुष आपल्या पत्नीला दीर्घायुष्य उत्तम आरोग्य मिळावं यासाठी पूजा करतात संसाराचा गाडा हातताना पुरुषाबरोडे बरोबर स्त्रीचाही सर्वा, सर्वात महत्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्रीसुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते भाव, भाव, हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव आदरभाव दीर्घायुष्य चितनासाठी हा सण ते साजरे करतात तसंच जी स्त्री आपल्या पायटे समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाभा व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊमध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपौर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष आजचं हे सोळा वर्ष या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे आपण म्हणतो की आ, संगती जन्माचा विसावा जीवाचा सुखी ठेव देवा माझा कुंकूवाचा हा जो धनी धनिकुंकुमाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत तो संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं हो। त्याच्या यशामध्ये त्याच्या कार्यामध्ये त्याच्या अख्या अख्यात प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते हासन करत असते आम्हीसुद्धा या, या उद्देशानेच तर ती आहे म्हणून आम्ही आहोत स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं होतं एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्दसुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तिने संसार करू शकते गोविंदग्रजांची एक क कविता आहे की क्षण एक एकपूर्व पुरे प्रेमाचा वर्षापूर्व मरणांचा पुरुषाने एखादं शाबासकीची या प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे आ म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं ही आणि हीच जाणीव आपण जपायची आहे तिच्या कर्तृत्वाची तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर हा संसार सुखाचा आनंदाचा होऊ शकतो हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो तुम्ही वटपौर्णिमा साजरी करतात पत्नीचं मत काय असतं पत्नी खरं म्हणजे भारवून जाते कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रती अखंड स्वभाव युवती हे देभाव हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरासुद्धा साता जन्मीची आपले सहचार आणि सोपतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा खरो ते ती खरोखर भारवून जाते जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे एक जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने अधिक उमेदीने अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते इतर पुरुष याकडे या प्रत्येकडे वळावे यासाठी तुम्ही काय हा ही प्रकार खरोखरच संदेश चांगला देणारी आहे कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाठी मिळावा अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उन्ही वाहून भासू दिली नाही आहे तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टीचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोब समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे तर महिलांकडूनही पुरुषांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे वटसावित्रीची पूजा म्हणजे आजचा हा सण हा स्त्रियांसाठी खूप मा मोठा मानला जातो कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष मंडळी करतात आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला आणि त्याच्यातून त्यांच्या भावना स्त्रीप्रती ज्या भावना आहेत त्यांना चांगलं आयु आय आयुष्य त्यांना दीर्घ आयुष्य लागू दे त्यांना जे काम करतात त्या त्याच्यात त्यांना जास्त यश मिळू दे यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपौर्णिमा करतात त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो मुंबई तक ब्युरो रिपोर्ट सिंधुदुर्ग